नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो कोरेगाव तालुक्यातील बनवडी या गावात आणि हे बनवडीचं बगाड आहे, ते कोरेगाव तालुक्यातील एकमेव बगाड आहे. तर त्या बगाडाबद्दल आपण जाणून घेऊयात. दादा, कसं काय असतंय बगाड काय?
ही पहिले नवसाचं बगाड होतं बनवडी गावचं. हे वैयक्तिक एक माणसाचं नवसाचं बगाड होतं, पण त्यांना ते पेलत नाही सगळं. त्यामुळं सगळ्या गावांनी भाग घेऊन ते सगळा कार्यक्रम शोभा आणली त्याला. आणि होलेवाडीची जी माणसं आहेत का नाही, त्यांची शासन काठी असते. ती काठी आल्याशिवाय आमचं कुठलंही कार्य सुरू होत नाही.
ती काठी कधी येते?
ती आदल्या दिवशी येते.
ते काठीची तयारी म्हणजे तुम्ही कशी काय करता?
नाही, आम्ही काठी इथेच ठेवतो. आमची आता फक्त कपडेच घेऊन येतो आमची तिकडून. काठी इथेच असते.
म्हणजे वर्षभर इथंच असते?
इथेच असते. आमची पवाराच्या वाड्यात आमच्या काठी असते.
आणि मग ते उभे कधी करता काय?
आम्ही तिथून आल्यावर.
म्हणजे तो दिवस वगैरे?
रात्री अष्टमी, जन्म अष्टमीला आम्ही इथे येतो.
जन्मकाळ हा अष्टमीला साधारण 12:45च्या दरम्यान होत असतो. तिथं सर्व पंचक्रोशीतील लोक येतात आणि तिथं छबिना वगैरे निघतो. धार्मिक काय विधी होतात. तिथले मानाचे काही गोंधळे असतात, गोंधळे आपण त्यांना म्हणतो, त्यांचा तिथं जागर होतो. आणि नंतर काही शारीरिक म्हणजे गोटे उचलणे वगैरे असे कार्यक्रम, मानाची गोटी, लेझीम वगैरे चालते.
असं वैशिष्ट्य आहे की गोटी जर बघताना पाहिलं आपल्याला की दिसताना वाटते एकदम, पण ती उचलताना चांगले चांगले लोक सुद्धा इथं ते उचलू शकत नाहीत, कारण देवाची श्रद्धा ज्या भक्तावर असेल तोच भक्त ती गोटी उचलू शकतो.
आणि मग 12:45ला सांग भले होतं आणि गुलाल टाक.
बगाडे ते तयारी कधीपासून करतात म्हणजे तुम्ही?
हा, तसं काय 8 दिवस अगोदर तयारी असते आमची बनवायचं सगळं. नाही, महिना कशाला लागतं?
लागणारे
आता एक नवीन आपण बनवलंय म्हणून महिनाभर
करायला लागतं ते.
काय जे पार्ट असतात.
काय तुटलेली असतात ती परत नवीन बनवावं लागतात ना.
इथं नव्हते गाव, हे गाव चंदनवंदनगडाच्या पायथ्याला होतं.
इब्रामपूरला होते.
चंदनवंदनगडाच्या पायथ्याचा इतिहास म्हणजे चंदनवंदन किल्ला हा तर सगळ्याला ऐतिहासिक माहीतच असेल.
चंद्रनाथ किल्ला.
तिथं जे गाव आमचं होतं तिथला एक भक्त होता, तो नेहमी इथं सेवा करण्यासाठी इथं ह्या इथे यायचा, तिथून येजुळ्यापर्यंत यायचा, दररोज सेवा करायचा. देव त्याच्यावर एवढे प्रसन्न झाले की देवांनी त्याला विचारलं की बाबा तुला काय हवंय बाबा, तर तो बोलला की बाबा माझी एवढी श्रद्धा तुमच्यावर आहे की ह्याच्यापेक्षा मी तुमच्यावर जास्त भक्ती करीन. तर देवानी त्याच्या श्रद्धेला मान राखून
काय झालंय, ते वयस्कर झाल्यामुळं त्यांना आता इथवरून येणं होत नाही.
येणं होत नव्हतं.
तर ते काय म्हणले, मग आता तर मी तुझ्यापाशी येतो, त्यामुळं ती देवस्थान तिथे गेले,
आणि पाण्याचा अडथळा असल्यामुळं गाव खाली आलं असं झालं.
खाली आलं.
बनवडी बगाडासाठी जे बैल वाढतात म्हणजे बगाड, तर त्या बैलांबद्दल आपण थोडं जाणून घेऊयात. कसं काय तयारी किती दिवस आधी असते काय?
बनवडी गावच्या बगाडाच्या तसा इतिहास 150 ते 200 वर्ष जुना आहे. या बगाडासाठी गावामध्ये 3 वार्ड केले जातात, 3 ते 4 वार्ड आहेत. त्या वार्डावर प्रत्येक वर्षी प्रत्येक वार्डावर बगाड हे बगाडाचा मान असतो. मग ज्या वार्डावर नंबर असेल त्याच वार्डामधले बैल ते बगाड वाहून नेतात. तर बगाडासाठी जी बैलं असतात ते बैल स्पेशल फक्त बगाड ओढण्यासाठीच असतात. वर्षभर त्यांना फक्त त्या रथासाठीच तयार केलं जातं.
सांग,
बगाडाचा आहार आहे, बैल मिक्स होतो खुराक असते त्यांना. महिन्यात शेंगदाणा पेंड असा खुराक असतो त्यांना.
वेगळी त्याला असे हे केलं असते का, म्हणजे रिहर्सल वगैरे त्याला काय दिले असते का?
मका. महिन्यातून 2 टाइम त्यांना पोहणी घातली जाते. तलाव आहे गावचा, त्यावरती पोहणी घातली जाते. त्यानंतर वावरात नांगराला याला झोपलं जातं.
बर बर करू की. कुठनं घेऊ? वाढवा.
तर 4:30 वाजता बगाड इथनं हलतं रोटीप्रमाणे काय टायमिंग निघेल तो 4, 4:15, 4:30.
कुठनं कुठं जात?
इथून इब्रामपूरच्या तिथं देवस्थान आहे आपलं बनवडीतनं, इथनं निघतं असं सरळ, आणि तिथून पहिलं वावरात नाही जात होतो, पण आता रोड झालाय.
नाव तुमचं?
नमस्कार, मी गणेश दशरथ नलगे. मी या बनवडी गावचा 2024चा बगाड्याचा मानकरी. आमच्या इथं यात्रेला हनुमान जयंतीपासून प्रारंभ होतो. दैनंदिन कार्यक्रम म्हणजे पूजा अर्चा करणे ग्रामदेवतांची, सर्व खंडोबाची, वाडसिद्धनाथाची, शंकराची, महादेवाची, हनुमानाची, महालक्ष्मीची.
साधारण किती किलोमीटरचा पट्टा आहे तो?
साधारण एक 3 किलोमीटरचा पट्टा आहे.
आणि एवढं चालताना म्हणजे तुम्ही म्हणजे
चालताना प्रवास फक्त इथून पायी चालायचं आणि बिना चप्पलचा एक 9 दिवस उपवास असतो ते.
हा हा.
त्याला पाच सहा जोड्या जोडल्या जातात, बैल जोड्या, आणि त्याच्यावर घेऊन जातो आम्ही तिथे.
सुंदर असा देखावा, सुंदर असा देखावा, सुंदर असा हा सुंदर. हो हो हो.
अण्णा, मागच्या वर्षी तुम्ही जी बैलजोडी आणलेली त्याचं ह्या वर्षी पण नाव निघतंय.
आम्हाला बगाडाचा अति नाद आहे आणि आमच्यापेक्षा आमच्या पोरग्याला लईच नाद आहे त्याचा काय. आणि बैलजोडी एकदम टॉप तो बैलजोडी आणतो आणि ह्याच्या पुढे बी आम्ही तो नाद आम्ही करणारच आहे, त्याच्यात मागे घेणार नाही.
कितीला घेतलेली बैलजोडी?
ती 1,40,000ला जोडी आमच्या पोरग्यानं आणली होती.
कुठनं आणलेली काय?
ती तिकडं खरसून दिसणं जोडी आणली त्यानं.
गाडीतनं?
हा, गाडीतनं काय, आणि खास बगाडा निमित्त आणली आणि त्याला अतिशय त्याचा नाद बी आहे.
तुमची बैलजोडी जे 8 वांडे असतात त्यात कुठं तुमची बैलजोडी झोपली होती?
आमची बैलजोडी दुर्वीला झोपलेली होती.
आणि आपल्या बगाड किती वर्षापासून म्हणजे परंपरा?
काय सांगता येणार नाही. तरी 200-400 वर्ष झाली असतील, 400 वर्ष ऐतिहासिकच आहे.
मित्रांनो, हा सर्जाचा भाऊ सोन्या हा पण बनवडी बगाड ओढण्यासाठी आणलेला आहे.
सुस्वागतम, सुस्वागतम. हो हो, चांगले सुंदर असा देखावा, सुंदर असा नजारा.
ह्या पंचक्रोशीतील बनवडीच्या अंडरखाली इथं आराबवाडी, दुधनवाडी, इब्राहिमपूर ही चार गावं आहेत, आंबवडी तसेच या पाच गावातील लोक इथं मोठ्या श्रद्धेने या यात्रेसाठी येत असतात.
कृपया सर्व वाडसिद्धनाथ भक्तांना या ठिकाणी नम्र विनंती आहे, सर्वांनी शिस्तीचं पालन करायचं आहे. जास्त जणांनी या ठिकाणी रस्सीला लोंबकळायचा प्रयत्न करू नका. आपल्या हातून कुठल्याही प्रकारचं चुकीचं वर्तन होणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील श्री वाडसिद्धनाथ यात्रा कमिटी बनवडी तसेच बनवडी पंचक्रोशीमधील.
नावाने. भले भले.